गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मो बोल आई कुलस्वामिनी महालक्ष्मी माता की जय. श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव की जय. सबका मालिक आत्मा.
दरवर्षी सालाबादाप्रमाणे विजयनगर सिडको नाशिक येथील मयूर लक्ष्मण सोनवणे व लक्ष्मण दत्तात्रय सोनवणे यांच्या निवासस्थानी गौरी गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यंदाच्या वर्षी गौरी महालक्ष्मींचं आगमन मोठ्या थाटामाटात करण्यात आलं. यावेळी महालक्ष्मी मातेचं दर्शन घेण्यासाठी नाशिक पश्चिम आमदार सौ सीमाताई हिरे आणि महेश हिरे यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष अंकुशभाऊ पवार, प्रभागाच्या नगरसेविका छायाताई देवांग आणि दिलीपभाऊ देवांग तसंच नगरसेविका कल्पनाताई चुंबळे आणि आत्मा मालिक सत्संग मंडळाचे मयूरभाऊ देशमुख व सहकारी तसंच महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर उपाध्यक्ष अर्जुन वेताळ यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
अ, माझं नाव मयूर लक्ष्मण सोनवणे. हा आमचा समस्त सोनवणे परिवार. अ, सालाबादाप्रमाणे याही वर्षी आमच्या इथे श्री महालक्ष्मी मातेची विधिवत पद्धतीने स्थापना करण्यात आली असून अ, गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही महालक्ष्मी मातेची स्थापना आमच्या घरी पारंपरिक पद्धतीने विधिवत असतो. अ, आज अ, महालक्ष्मी मातेच्या पूजनानिमित्त असा सत्यनारायण अ, महा महा सत्संग सोहळा आयोजित करण्यात आला होता. आज आमच्या इथे महाआरतीसाठी अ, आमदार सौ नाशिक पश्चिम अ, सौ सीमाताई महेश हिरे, अ, नाशिक जिल्हा मनसे अध्यक्ष अ, अंकुशभाऊ पवार, आमच्या प्रभागाच्या नगरसेविका सौ छायाताई देवांग, अ, कल्पनाताई चुंबळे, अ, मनसेचे आमचे विभाग प्रमुख अ, श्री अर्जुन भाऊ वेताळ, अ, आमचा आत्मा मालिक अ, सत्संग मंडळ अशी विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. अ, साधारण महिनाभर अगोदरच घरातील महिला मंडळ अ, देवीच्या चरणी अ, अ, छप्पन्न प्रकारचे भोग अर्पण करण्यासाठी अ, वेगवेगळ्या पद्धतीची मिठाई या ठिकाणी तयार केली जाते व देवीच्या चरणी समर्पित केली जाते. अ, अतिशय अ, ब- श्रद्धेने आणि अ, भावाने आम्ही हा सोहळा आमच्या इथे साजरा करत असतो. अ, आमचे सर्व नातेवाईक विविध पद्धती विविध प्रकारचे अ, क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी आमंत्रित केले जातात. अ, आमचे सद्गुरू परमपूज्य जंगलीदास यांच्या कृपा सोहळा गेल्या चाळीस वर्षापासून आमच्या इथे चालू आहे. अ, आत्मा मालिक गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सिडको विजयनगर येथील सोनवणे कुटुंबातील मयूर सोनवणे, अदिती सोनवणे, मनीषा सोनवणे, लक्ष्मण दत्तात्रय सोनवणे, दत्तात्रय सोनवणे, रमाबाई सोनवणे, ज्ञानेश्वर सोनवणे, सोनवणे परिवार व मित्रपरिवार गौरी गणपतीच्या तसंच महालक्ष्मी उत्सवाच्या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.